वळूयात पुढच्या बातमीकडे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येत असताना अत्यंत महत्त्वाचा जबाब NDTV मराठीच्या हाती लागलाय. देशमुख यांचा जेव्हा अपहरण करण्यात आलं त्याचवेळी त्यांची हत्या होणार आहे याची देशमुखांना चाहूल लागली होती. देशमुख यांच्या अपहरणावेळी त्यांच्यासोबत असलेल्या चालकाच्या जबाबातून ही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. टोल नाक्यावर संतोष देशमुख यांना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ टाकण्यात आलं. दरम्यान त्यांना स्कॉर्पिओमध्ये टाकताना संतोष देशमुख आपल्या चालकाला म्हणाले की, बंटू लवकर पोलीस स्टेशनला जा, हे लोक मला जीवे मारणार. आणि त्यानंतर आरोपींनी त्यांचं अपहरण केलं आणि ती गाडी केजच्या दिशेनं निघाली. यावर अधिक माहिती देत आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, संतोष देशमुख यांच्या अपहरणावेळी त्यांच्यासोबत असलेल्या चालकाच्या जबाबातून अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. काय अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच आपण जर बघितलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वेगवेगळे खुलासे होत आहेत, वेगवेगळ्या बाबी समोर येत आहेत आणि असाच एक जबाब, अत्यंत महत्वाचा जबाब NDTV मराठीच्या हाती लागलेला आहे. आता हा जबाब कुणाचा आहे तर 9 डिसेंबर रोजी म्हणजे ज्या दिवशी संतोष देशमुख हे केज कडून बस्साजोगाकडे निघाले होते आणि त्यावेळेस दोनगाव टोल नाक्यावर त्यांचं अपहरण झालं. यावेळी अपहरण करताना 6 लोकांनी 2 गाड्या मागे पुढे लावत त्यांचं अपहरण केलं. मात्र यावेळी त्यांच्यासोबत जो चालक होता त्याचा जबाब हा अत्यंत महत्वाचा आहे आणि तो जबाब NDTV मराठीच्या हाती लागलाय, ज्यातून हे स्पष्ट होत आहे की संतोष देशमुख यांचं ज्यावेळेस अपहरण झालं त्यावेळेस त्यांची हत्या होणार हे त्याची चाहूल त्यांना लागली होती, याबाबत त्यांना कल्पना होती. कारण या जबाबामध्ये असं म्हटलेलं आहे की 2 गाड्या आल्या, त्यांनी संतोष देशमुख यांची गाडी जी आहे तर ती थांबवली, त्यानंतर त्यांना बाहेर काढत मारहाण केली. यावेळी त्यांच्या हातात गॅस, लोखंडी पाईप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि याच वेळी संतोष देशमुख यांना मारहाण केल्यानंतर जेव्हा गाडीमध्ये टाकत होते त्यावेळेस संतोष देशमुख यांनी आपल्या चालकाला सांगितलं की तू तात्काळ पोलीस स्टेशनला पोहोच, हे लोक मला मारणार आहे. म्हणजेच संतोष देशमुख यांना कळून चुकलं होतं की आपलं अपहरण हे लोक जे करतात हे आपला जीव घेणार आहे आणि त्यामुळे त्याची चाहूल त्यांना लागली होती आणि त्यामुळे त्यांनी आपल्या चालकाला सांगितलं की तू तात्काळ पोलीस स्टेशनला जा आणि अन्यथा हे लोक मला मारणार आहे, अशी जी आहे तर त्यांनी ते आपल्या चालकाला सांगितलं होतं. आणि हे सगळं जे घडलेला प्रकार आहे तो चालकाने जे आहे तर आपल्या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांचं जेव्हा अपहरण झालं त्यावेळी शेवटचं वाक्य त्यांचं हे होतं की हे लोक मला मारणार आहे. म्हणजे संतोष देशमुख यांचं जेव्हा अपहरण करण्यात आलं तर आपण जर बघितलं तर काही दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांच्या पत्नीचा देखील जबाब आला होता, त्यात देखील त्यांनी म्हटलं होतं की आपल्याला संतोष देशमुख यांनी सांगितलेलं आहे की हे सगळा जो वाद झाला 6 तारखेला कंपनीच्या आवारात तर मला कुठेतरी जीवाला धोका आहे आणि हे लोक मला मारू शकतात असं त्यांनी म्हटलेलं होतं. याची कल्पना त्यांना होती आणि ज्यावेळेस त्यांचं अपहरण झालं त्यावेळेस त्यांच्या तोंडातून अपहरण करताना शेवटचं वाक्य होतं की हे लोक मला मारणार आहे. हे धक्कादायक आहे सगळं. म्हणजेच हे सगळं जेव्हा 6 तारखेला वाद झाला त्यानंतर आपल्या जीवाला धोका आहे याची कल्पना संतोष देशमुख यांना होती आणि त्यामुळेच जेव्हा अपहरण होत होतं, जेव्हा त्यांची गाडी अडवली आणि त्यांना मारहाण करून स्कॉर्पिओ काळी जी गाडी होती त्यात टाकले जात होतं, त्यावेळेस संतोष देशमुख यांचं आपल्या चालकाला जे शेवटचं वाक्य होतं ते म्हणजे हे लोक मला मारणार आहे आणि याची कल्पना त्यांची हत्या होऊ शकते, त्यांच्या जीवाला धोका होता, याची कल्पना संतोष देशमुख यांना झाली असावी आणि आता आपल्याशी हे लोक आपला जीव घेऊ शकतात. त्यामुळेच त्यांनी आपल्या चालकाला सांगितलं की तू तात्काळ पोलीस स्टेशनला पोहोच, हे लोक मला मारणार आहेत. त्यामुळे हा सगळ्या जबाबातून ही सगळी माहिती समोर आलेली आहे. अत्यंत महत्वाचा हा जबाब होता आणि त्यातून संतोष देशमुख यांचं अपहरणावेळी शेवटचं वाक्य काय होतं हे देखील समोर आलेलं आहे. दीपाली.
अगदी बरोबर मोहसिन, अत्यंत महत्त्वाचा चालकाचा हा जबाब हाती लागला आणि त्यामुळे तपासाला नक्कीच एक गती मिळेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.